आज आता आपण या ठिकाणी निपुण भारत वाचन लेखन संख्याज्ञान संख्यावरील क्रिया अंतर्गत दुसऱ्या आठवड्यामध्ये आता आपण पदार्पण केलेलं आहे. पहिल्या स्टार्टिंगला आपण तुमचे जे काही वाचन घेतलं, लिखाण घेतलं, संख्याज्ञान घेतलं. ओके, आता यामध्ये आता आपण ग्रुप केलेले आहेत आणि या ग्रुपमध्ये तुमच्या स्तरानुसार तुम्हाला काय केलेले आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांमधूनच तुम्हाला आता काय करतोय आपण वर्गामध्ये वेगळं एक वातावरण तयार केलेलं आहे. या आता आपण पहिल्या स्टार्टिंगला दाखवू की याच्यामध्ये पहा, आता ही अवनी याच्यामध्ये दोन अंकी या ठिकाणी त्यांना आवडेल तसं काय करते, संख्या लिहायला होत्या, यातल्याच त्यांना वाचायला होते आणि त्यांना यातल्याच काय करायला होते, लिहायला होते. त्यानंतर पहा आपलं दुसरं एक शैक्षणिक साधन आहे, याच्यामध्ये चुकीचे आणि बरोबर असे दोन्ही पण जोड शब्द आहेत, साधे शब्द आहेत. मुलांना हे दोघांना कळालं पाहिजे, त्यांच्याकडे दाखव, त्यांना कळालं पाहिजे, त्यांना वाचता यायला पाहिजे, चुकीचा शब्द कोणता हे देखील त्यांना कळालं पाहिजे. तर मग काय आहे, तर चुकीचा शब्द त्यातला बाजूला काढून जो बरोबर शब्द आहे तो त्यांना काय करायला होतीये, ही लिहायला होतीये. ओके, मग रे त्याच्यानंतर इकडे आता तिसरा आहे आपण जो नवीन याच्यामध्ये केला की काही मुलं अशी आहेत की त्यांना काना मात्रा वेलांटी लवकर लक्षात येत नाही. मग काय करायचं, तर इकडे जवळ घे, आपण ही अशी वाळू पाटी तयार केली आहे. पहा, ह्या वाळू पाटीमधून मुलांना अशा पद्धतीने याच्यावर दाखव, पहा अ आई पण काढायला लावतात, असे शब्द लिहायला लावतीये. मग यातले परत चुकले की याच्यावर दुरुस्त करायचे, ते चुकलेले परत याच्यावर काय करायचे, दुरुस्त करून लिहायचे. स्तर वाढलेले आहेत, फक्त असं नाही की त्यांना अ आईच येत नाही, पुढे देखील काही येत नाहीये. तर याच्यामध्ये पहा आपण यामध्ये शब्द मुलांना वाचायला लावतोय. हा मुलगा गुंड या दोघा यांना सांगितलंय, याच्यामधले वाचतात शब्द आणि वाचलेले जर चुकले तर वाचलेले चुकले की तो पुन्हा त्यांच्याकडून काय करून घेतो, वधून घेतो, बोलून घेतो, म्हणून घेतो आणि पुन्हा त्यांना न पाहता लिहायला लावतो. म्हणजे एका अर्थी त्यांचं वाचन पण होतं, त्याच्यानंतर त्यांचं लिखाण पण होत आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इकडे आता काही मुलांचा स्तर आपण पाहिलं की त्यांना अंकज्ञान आहे, अंकक्रिया जमते, सगळं जमतं, परंतु त्यांना तोंडी सांगितलं शाब्दिक उदाहरण तर त्यांच्या लक्षातच येत नाही. बरोबर, त्यांना समोर सांगितलं, फोडून सांगितलं तर मग लक्षात येतं.
बरोबर. मग आता हा विद्यार्थी काय करतोय, तर अशा पद्धतीने त्यांना हातच्याचे उदाहरणं त्यांच्याकडून काय करून घेतोय, सोडवून घेतोय. अशामध्ये अतिशय सुंदर असा उपक्रम आपण चालू केलेला आहे. दुसरा आता या ठिकाणी आठवडा 5 तारखेला आपल्याला संपेल, त्याच्यापर्यंत आपल्याला सर्व काही आपल्याला 100% आपण चांगली कामं करणार आहोत. बरोबर समजलं सगळ्यांना? चला आता करा.